असे उकडलेले रसरशीत बोरं बघितले की आपल्याला आपले पूर्वीचे शाळेचे दिवस आठवतात. आठवतात की नाही तुम्हाला पण? मला तर खूप आठवतात. मधली सुट्टी झाली की पळत पळत जायची आणि ते बोरावाल्या बाईकडनं बोरं घ्यायची. तर असे सॉफ्ट आणि मऊ मस्त बोरं बनवण्यासाठी चला आपण सुरुवात करूया. जयूस किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा पाऊण ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि सुकलेले बोरं आणलेले आहे बाजारातनं. बोरं छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे, कारण त्यावर धूळ बसलेली असते. पाणी तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण बोरं घालून घेणार आहोत. बऱ्याच जणांचं काय होतं ना की बोरं हे उकडल्यावरती कडक होतात, ते खाताना अगदी आपलं जे वरचं टाळं असतं ना ते सुद्धा सोलल्या जातं. तुम्हाला मी आज एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर चला, आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी पटापट सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. आता मी झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला साधारण 7 ते 8 मिनिट बोरं शिजवून घ्यायचे आहेत. बोरं छान शिजलेले आहेत. आता मी यामध्ये चवीनुसार गूळ घालून घेणार आहे. गूळ आपण कमी जास्त घालू शकतो. आणि आता आपण गूळ घातल्यावरती मंद आचेवरती फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिट इतकं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. महत्त्वाची ट्रिक, बोरं कडक का झाले नाही आपले, तर ते बोरं आपण जेव्हा शिजवतो तेव्हा गूळ हा शेवटी घालायचा असतो. तुम्ही जर गूळ आधी घातला तर तुमचे बोरं नक्की कडक होणार आणि ते खायला अजिबात इच्छा होत नाही. बघा किती छान असं सॉफ्ट लोण्यासारखं आपलं बोर शिजलेलं आहे. असे बोरं आपण उपवासाला सुद्धा करून खाऊ शकतो किंवा दुपारच्या वेळेमध्ये टाइमपास म्हणून सुद्धा आपण घरी शिजवलेले छान बोरं करून खाऊ शकतो. यावरती आता आपण मस्तपैकी मीठ भुरभुरू आणि थोडं तिखट भुरभुरून घ्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि सोबत जे बेल आयकन दिलेलं आहे तिथे प्रेस करायला विसरू नका, म्हणजे आपल्याला माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.